Amravati जिल्ह्यातील मेळघाटात बालमृत्यू तसेच गरोदर मातांच्या मृत्यूची संख्या कमी होण्याऐवजी सतत वाढत असल्याने न्यायालयाने गंभीर चिंता व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील तीन वरिष्ठ सचिवांनी अचानक मेळघाट पाहणी दौरा आयोजित केला आहे. पाच डिसेंबर रोजी सचिवांचे Amravatiत आगमन होताच जिल्हा प्रशासनात खळबळ उडाली आणि सर्व अधिकारी तत्काळ हजर झाले. कॅम्प येथील शासकीय विश्रामगृहात आरोग्य विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर निपुण विनायक, आदिवासी विकास विभागाचे सचिव विजय वाघमारे, महिला व बाल विकास विभागाचे सचिव अनुप कुमार यादव आणि पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाचे सहसचिव डॉक्टर बाबू पवार यांचे स्वागत विभागीय आयुक्त श्वेता सिंघल, जिल्हाधिकारी आशिष येरेकर, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा आणि इतर अधिकाऱ्यांनी केले. सचिवांनी जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत विविध महत्त्वाच्या विषयांवर सविस्तर चर्चा करून परिस्थितीचा आढावा घेतला. बैठक पूर्ण झाल्यानंतर सर्व सचिव प्रत्यक्ष पाहणीसाठी मेळघाटकडे रवाना झाले. या भेटीनंतर मेळघाटातील बालमृत्यू आणि गरोदर माता मृत्यूच्या वाढत्या समस्या खरोखरच कमी होतील का, की नेहमीप्रमाणे पाहणी दौऱ्यानंतर सर्व काही आलबेल असल्याचे दाखवून विषय ढंडावला जाईल, हा प्रश्न नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये उठू लागला आहे.